पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
बेडग येथे दमदार सरपंच चषकाची सुरुवात. युवा सरपंच उमेश भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की बेडग गावचे लोकप्रिय व लोकनियुक्त सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य अशा अनेक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्याच दिवशी एक लाख रुपयांचे बक्षीस असलेल्या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन युवा नेते प्रशांत दादा खाडे, भाजपा जिल्हा अध्यक्ष दीपक बाबा शिंदे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून सामन्याची सुरुवात करण्यात आली. बेडग गावातील युवकांचे आयडॉल, दमदार सरपंच म्हणून उमेश भाऊ पाटील यांची ओळख असल्याने अनेक विकास कामे भाऊंच्या माध्यमातून बेळगाव गावात करण्यात आली आहेत. एक चांगला सरपंच म्हणून मोठा युवा वर्ग त्यांच्यासोबत कार्यरत असून उमेश भाऊ पाटील युवा मंच यांच्या वतीने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रथम बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय एकसष्ट हजार रुपये, तृतीय आणि उत्तेजनार्थ पंचवीस हजार रुपये व चषक अशी बक्षिसाची रक्कम लावण्यात आली आहे. पहिल्या दिवशी कुकटोळी विरुद्ध मल्लेवाडी असा सामना खेळला गेला. या सामन्याच्या वेळेस प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, मिरज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप अण्णा बुरुसे, नगरसेवक निरंजन आवटी, संभाजी पाटील, जयगोंड कोरे, रविकांत साळुंके तसेच गडदगावचे उपसरपंच, सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक तीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता भव्यदिव्य अशा बैलगाडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Bedag.
क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये चेंडू होता, झेल सुटलाय. थर्टी यार्ड सर्कल मध्ये क्षेत्ररक्षक होता. सूरजच्या विरोधात देखील फुलटॉस आणि फुलटॉस चेंडूवरती फुल टोल वसूल, सरळ सीमारेषा पार, आउट ऑफ the park. आणि इथे क्षेत्ररक्षण करताना पाहायला भेटतील.